नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर आपणास विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासनाने शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी एकूण 6 महत्त्वाचे शासन निर्णय जारी करण्यात आले आहेत. तर यातील एक शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. विभागाने विभागातील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अखेर मान्यता दिली आहे. या संदर्भात जलसंपदा विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला असून सदर शासन निर्णयानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात जारी झालेल्या पण प्रत्यक्षात 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय केंद्र शासनाच्या धर्तीवर घेण्यात आलेला असून केंद्र शासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होण्याआधी जाहिरात निघाली असेल पण प्रत्यक्षात कर्मचारी योजना लागू झाल्यानंतर रुजू झाला असेल तरीही अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बहाल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच निर्णयानुसार आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या जलसंपदा विभागातील पात्र कर्मचाऱ्यांना देखील आता जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अखेर शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे.